नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भातील. महाराष्ट्रात अतिमुसळधार पाऊस. पुढील चोवीस तास महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, तर अनेक जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी. तर मित्रांनो, कोणते आहे ते जिल्हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हा देण्यात आलेला आहे. विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र अशा जवळपास सर्वच भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रात हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, तर घाट भागात अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वादळ आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भात देखील काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडू शकतो असं आवाहन हवामान विभागाने म्हटलेले आहे. विदर्भात देखील वादळाची शक्यता वर्तवण्यात येत आहे.